भारत पाकिस्तान मॅच आणि टीव्ही फुटल्याची बातमी नेहमी कानावर येणारा विषय. पण भारत पाकिस्तान मॅच सुरूही झाली नाहीये आणि टीव्ही फुटल्याच्या बातम्या कानावर येत आहेत. याचं कारण आहे भारतात ठिकठिकाणी सुरू असलेलं आंदोलन. भारत पाकिस्तानमधली एशिया कपची मॅच होऊ नये म्हणून भारतामध्ये ठिकठिकाणी आंदोलनं झाली. शिवसेना ठाकरे गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी पंतप्रधान कार्यालयाला कुंकवाच्या डब्या पाठवल्या, तर काही ठिकाणी हातातले टीव्ही जमिनीवर आपटण्यात आले. या आंदोलनांमधून आणि सोशल मीडियावर सुद्धा एकच मागणी करण्यात येत होती, बॉयकॉटची. भारत पाकिस्तान मॅच बीसीसीआयनं बॉयकॉट करावी, भारतीय प्लेयर्सनं ही मॅच खेळूच नये या मागणीनं जोर पकडला होता. पण दुबईत मॅचची तयारी सुरूच राहिली. या सगळ्यात टीका होऊ लागली ती jay shah यांच्यावर. jay shah यांनी भारत पाकिस्तान मॅच का रोखली नाही असा प्रश्न विचारला जाऊ लागला. jay shah यांनी प्लेयर्सवर दबाव टाकलाय का असा आरोप थेट खासदार संजय राऊत यांनी केला. पण खरंच jay shah भारत पाकिस्तान मॅचचे सूत्रधार आहेत का, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात या टीका नेमक्या का होत आहेत. तर jay shah हे I C सीचे चेअरमन, थोडक्यात सांगायचं तर पूर्ण जगाचं क्रिकेट कंट्रोल करणारी व्यक्ती. याआधी jay shah B C C आयचे सेक्रेटरी होते, मग jay shah Asian cricket काउन्सिलचे प्रमुख होते आणि आता त्यांच्याकडे I C सीमधली सर्वोच्च जबाबदारी आहे. थोडक्यात क्रिकेटच्या सगळ्या टप्प्यात जय शहांनी आपला होल्ड बसवला आहे. सध्याच्या घडीला I C C chairman असल्यानं क्रिकेट जगतात त्यांचा शब्द फायनल आहे. त्यामुळं एवढा विरोध होत असताना जय शहांनी मॅच का नाही थांबवली या टीका सुरू झाल्या आहेत. या टीका होण्याचं आणखी एक कारण आहे, jay shah हे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचे चिरंजीव. भारत पाकिस्तान मॅच boycott करण्याची मागणी होत आहे ते पहलगामचा हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि एकूणच पाकिस्तान आणि भारत यांच्यात निर्माण झालेल्या तणावामुळे. ऑपरेशन सिंदूर सुरूच राहील आणि भारत पाकिस्तानशी कुठल्याही पातळीवर संबंध ठेवणार नाही असं भारत सरकारकडून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अनेकदा जाहीर करण्यात आले. अशाच जेव्हा एशिया कपचं शेड्यूल आलं तेव्हाच भारत पाकिस्तान मॅचची घोषणा करण्यात आली, तेव्हाही ही मॅच खेळवण्यात येऊ नये म्हणून मागणी झाली होती. पण बी सी सी आयनं सरकारची परवानगी असल्यानं भारत ही मॅच खेळणार असल्याचं सांगितलं. आता देशाच्या गृहमंत्र्यांचा मुलगा I C C अध्यक्ष असताना सरकारकडून भारत पाकिस्तान मॅचला परवानगी मिळाल्यानं यावरून बराच गदारोळ झाला. त्यात राजकीय नेत्यांनी यात व्यापार, राजकीय हस्तक्षेप आणि वैयक्तिक लागेबांधे असल्याची टीका केली, ज्यावरून jay shah टार्गेट झाले. आता या सगळ्यात एक चर्चा होती की मल्टीनॅशनल टुर्नामेंट असल्यानं सरकारनं या मॅचसाठी हिरवा कंदील दाखवला, यात राजकारण आणू नये. पण मेन विषय असा आहे की भारत पाकिस्तान मॅच boycott करावी अशी मागणी पहिल्यांदा झालेली नाही. याआधीही हे घडलं होतं. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये दुसरा एशिया कप खेळवण्यात आला तेव्हा भारत आणि श्रीलंकेमधले संबंध ताणले गेले होते. तेव्हा दक्षिण भारतातून टीम इंडियानं ही मॅच boycott करावी अशी मागणी करण्यात येत होती. तेव्हा बी सी सी आयनं एशिया कप boycott करत भारतीय टीम उतरवली नव्हती. त्यानंतर एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये भारतात एशिया कप झाला, तेव्हा भारत आणि पाकिस्तानमधले संबंध ताणले गेले होते. ते विचारात घेऊन पाकिस्तानने एशिया कप boycott केला आणि आपली टीम पाठवली नाही. मग एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबई स्फोटात I S आयचा हात आहे हे समोर आल्यानंतर बी सी सी आयने पाकिस्तानसोबत न खेळण्याचा निर्णय घेतला आणि एशिया कप boycott केला. म्हणजे याआधी दोनदा भारतानं आणि एकदा पाकिस्ताननं एशिया कपमध्ये न खेळण्याचा निर्णय घेतला आहेच. असा निर्णय घेणं ही काही नवीन गोष्ट नाही. मग असं असताना बी सी सी आयनं यावेळी असा निर्णय का घेतला नाही? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जागतिक क्रिकेटचा कंट्रोल एका ताकदवान भारतीय माणसाच्या हातात असताना बी सी सी आयनं डेअरिंग का दाखवली नाही आणि त्यांना जमलं नाही तर जय शहांनाही का जमलं नाही? तर यासाठी एशिया कप मागचे खरे सूत्रधार कोण हे समजून घ्यावं लागतं. एशियन क्रिकेट काउन्सिल ही एशियामधलं क्रिकेट रेग्युलेट करणारी संघटना. काही वर्षाआधी Jay Shah या ए सी सीचे प्रमुख होते, पण ते I C सीचे चेअरमन झाले आणि हे पद त्यांनी सोडलं. त्यानंतर ए सी सीचं प्रमुख पद आलं मोहसिन नकवी यांच्याकडे. आता मोहसिन नकवी हे पाकिस्तान सरकारमध्ये मंत्री आहेत. ते पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत आणि सोबतच ए सी सीचे प्रमुख सुद्धा. साहजिकच एशिया कपबद्दल निर्णय घेण्याचे सर्वाधिकार जातात नकवी यांच्याकडे. पण याचा अर्थ इथं भारताचा काहीच होल्ड नाही का? तर असंही नाही. इथं एक्झिक्युटिव्ह बोर्ड मेंबर म्हणून राजीव शुक्ला आहेत, जे बी सी सी आयचे उपाध्यक्ष आहेत. त्यात भले अध्यक्षपद भारताकडे नसलं तरी एशियन क्रिकेटमधली जायंट टीम म्हणून हवा, ताकद, दरारा जे काही समानार्थी शब्द आहेत ते भारताच्या वाट्याला आहेत. आता एशिया कपशी संबंधित गोष्टी ठरवताना ए सी सीच्या हातात काय असतं तर शेड्यूल ठरवणं, व्हेन्यू ठरवणं आणि ग्रुपमधल्या टीम्स ठरवणं. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधला तणाव बघता दोन्ही टीम्सला एकाच ग्रुपमध्ये ठेवणं आणि त्यांच्यातला सामना आधीच फिक्स करणं टाळता आलं असतं. पण ए सी सीनं तसं केलं नाही. त्यांनी भारत आणि पाकिस्तान दोघांनाही एकाच ग्रुपमध्ये ठेवलं. शेड्यूल जाहीर करतानाच दोन्ही टीम्सची मॅच नक्की केली. आता या गोष्टीला विरोध झाला नाही का? तर झाला. तो झाला लोकांकडून. ए सी सीमधल्या भारतीय सदस्यांनी भूमिका काय घेतली तर इंटरनॅशनल टुर्नामेंट खेळावी तर लागेल. साहजिकच नंतरचा सगळा विरोध या फक्त भावना ठरल्या, ॲक्शन घेण्याची वेळ कधीच निघून गेलेली. पण बी सी सी आयनं विरोध न करण्याला आणखी काही कारण होती. दोन हजार चोवीसमध्ये सोनीनं पुढच्या चार एशिया कपसाठी पंधराशे कोटी रुपये मोजत ब्रॉडकास्टिंग राईट्स आपल्याकडे घेतले आहेत. जर भारत पाकिस्तान मॅच होणार नसेल तर एशिया कपमधली सगळी हवाच निघून जाणार, कारण सगळ्यात महत्त्वाची मॅच हीच. साहजिकच थेट फटका ब्रॉडकास्टिंग राईट्स विकत घेणाऱ्या सोनीला बसणार आणि यामुळं सगळा एशिया कप फ्लॉप होणार, त्याचं खापर फुटणार भारतानं घेतलेल्या भूमिकेवर. आता एशिया कप फ्लॉप झाला तर याचं नुकसान जसं सोनीला होईल तसंच एशियन क्रिकेट काउन्सिलला आणि अर्थात जागतिक क्रिकेटमधल्या एशियन लॉबीला होईल. जागतिक क्रिकेट लॉबीमध्ये भारत, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया या तीन देशांच्या क्रिकेट बोर्ड्सला बिग थ्री म्हणून ओळखलं जातं. या बिग थ्रीमधले इतर दोघं भारतावर कुरघोडी करायची संधी सोडत नाहीत, पण बऱ्याचदा त्यांना बी सी सी आय समोर नमतं घ्यावं लागतं, कारण I C सीला सगळ्यात जास्त रेव्हेन्यू हा भारताकडून येतो आणि दुसरं म्हणजे भारताच्या मागे एशियन लॉबी भक्कमपणे उभी राहते. ही एशियन लॉबी बीसीसीआयच्या किंवा भारताच्या मागे उभी राहण्याचा थेट फायदा कुठे दिसून आला असेल तर तो Jay Shah यांचं नाव I C सीच्या चेअरमन पदासाठी पुढं आलं तेव्हा सगळ्या एशियन देशांनी Jay Shah यांच्या नावाला पसंती दिली. जेव्हा केव्हा एशियन लॉबीने एकत्र यायचा विषय येतो तेव्हा सगळे क्रिकेट बोर्ड्स भारताच्या पाठीमागे उभे राहतात, यात पाकिस्तानचा सुद्धा अपवाद नसतो. त्यामुळे या एशियन लॉबीची नाराजी बीसीसीआयनं यावेळी टाळली. आता या सगळ्यात Jay Shah काय करू शकले असते? तर मुळात Jay Shah भारतीय असले, ते I C सीचे अध्यक्ष असले तरी ते थेट एशियन क्रिकेट काउन्सिलच्या कारभारात हस्तक्षेप करू शकत नाहीत. पण असं असलं तरी जर I C C चेअरमनच भारताच्या बाजूनं ठाम भूमिका घेऊ शकत असेल तर एशियन लॉबी नाराज झाली काय आणि बिग टू विरोधात गेले काय? बी सी सी आयची जागा भक्कम राहू शकते, कारण बी सी सी आयकडे सगळ्यात मोठी ताकद आहे ती I C सीला, ए सी सीला मिळणारा रेव्हेन्यू. पण हीच ठाम भूमिका यावेळी बी सी सी आयकडून घेतली गेली नाही आणि भारत पाकिस्तान मॅचला ग्रीन सिग्नल मिळाला. आता विषय सगळा ए सी सीच्या हातात असल्यानं, ए सी सीच्या अध्यक्षपदी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष असल्यानं Jay Shah सूत्रधार आहेत असं म्हणता येत नाही, कारण मॅच खेळवायची की नाही याचा निर्णय त्यांच्या हातात नाही. पण असं असलं तरी ज्या कारणांमुळे बी सी सी आयनं मॅच खेळत आहोत असं सांगितलं ती कारणं मोडीत काढून भारताचं क्रिकेटमधलं बॉसपद कायम ठेवण्याचा प्रयत्न Jay Shah करूच शकले असते. शाह सूत्रधार नसले तरी सूत्र हलवू शकले असतेच की, अशी चर्चा आता होताना दिसतीये. पण थोडक्यात सांगायचं तर टीका I C सीवर होत असली तरी ए सी सीच्या तव्यावर उलथनं ठेवून आपली पोळी भाजण्याचं काम पी सी बी आणि बी सी सी आयनं केलंय ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं, जय शहांनी मध्यस्थी करून भारत पाकिस्तान मॅच थांबवायला पाहिजे होती का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.